shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूसह धनाची देवी लक्ष्मी देवीची पूजाही केली जाते. याशिवाय जीवनातील पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी व्रत देखील केले जाते. असं केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. यंदा चौदा सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे parivartiniekadashi. पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजेच parivartiniekadashi तिथी शुक्रवारी म्हणजे तेरा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर चौदा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार चौदा सप्टेंबर रोजी परिवर्तिनी एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला एकादशी व्रताचे पारण हे केले जाईल. परिवर्तिनी एकादशीचे जे व्रताचे पारण वेळ आहे ती पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून सहा मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्ध योग तसेच उत्तराषाढ नक्षत्र आणि शोभन योग तयार होत आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हे अतिशय शुभ मानले जाते. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक पूजेचं, सेवेचं तसेच उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. तसेच या दिवशी दान आणि स्नान केल्याने मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णू तुमचे आर्थिक अडचणी दूर करतात आणि तुमचे घर सुख समृद्धीने भरते. तसेच परिवर्तिनी एकादशीची व्रत केल्याने धन समृद्धी वाढते आणि जीवनात आनंद टिकून राहतो. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गो गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते, तसेच त्याच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी गोसेवा ही करायची आहे. परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्ये सर्वात पहिला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात करायची. त्यानंतर स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवाला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना तुम्ही हळदीचा किंवा चंदनाचा टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आहेत. पिवळी फळं अर्पण करायची आहेत. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, तर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून या दिवशी काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. तर या सर्व सेवा करून झाल्यानंतर ही जी गोसेवा आहे ती तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर ह्या सेवेकरता आपल्याला सगळ्यात पहिली पोळी जी आपल्या घरामध्ये तयार केली जाणार आहे ती आपल्याला गाईकरता तयार करायची आहे. ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच ह्या पोळीवर आपल्याला चिबूडभर हळदही लावायची आहे. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला थोडासा छोटासा खडा जो आहे गुळाचा सुद्धा त्या पोळीवर ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळ सुद्धा त्या पोळीवर ठेवायचे आहेत, कारण ही एकादशी आली आहे शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तिळांची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून तीळ हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय, त्याचबरोबर शनी महाराजांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जर तीळ लावून आपण पोळी काय गाईला खायला दिली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे जे दुष्प्रभाव असतात ते कमी होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
तसेच तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवून गाईला खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारा गाईला खायला दिला तरीही चालणार आहे. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि कुंडलीतला बुधग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढते आणि आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढली तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगतीही होत असते. तसेच जर तुम्हाला करिअरमध्ये किंवा नोकरी धंद्यामध्ये यश पाहिजे असेल तर आवर्जून तुम्हाला गाईला हिरवा चारा हा खायला द्यायचा आहे, कारण हिरवा चारा हा बुधग्रहाशी संबंधित असतो आणि जर आपण हिरवा चारा गाईला खायला दिला तर आपल्या कुंडलीतला बुधग्रह मजबूत होतो. तसेच तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकता. तर ह्या तीनपैकी तुम्ही कोणत्याही वस्तू देऊ शकतात किंवा अगदी तिन्ही वस्तू खायला दिल्या तरीही चालणार आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरीच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन किंवा वाटेत कुठेही गाय तुम्हाला भेटणार आहे. गाईजवळ जाताना सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि तिला आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर ही पोळी जी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि आपल्या हातातनंच तिला खायला द्यायचे. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा करून घ्यायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी माती आपल्याला गाईच्या पायाखालची उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता प्रार्थना करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी कृपा होत असते. त्याचबरोबर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणूनच प्रत्येकाने ही गोसेवा परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी करायची आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.